दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे नाराज विजय करंजकर यांनी अखेर शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यामध्ये विजय करंजकर यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. विजय करंजकर यांना उपनेते व Nashik जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली असून निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. करंजकरांच्या शिंदे गटाच्या प्रवेशानंतर शिवसेना नेते भाऊसाहेब चौधरी यांना आणखी एक मोठं यश मिळाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान विजय करंजकर यांना उपनेते व Nashik जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सोपवत असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना संघटनेमध्ये अगदी त्यांचं तर अगदी उत्तर महाराष्ट्रात देखील खूप चांगलं काम आहे, परंतु आता Nashik जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांना आपण जबाबदारी देतोय आणि शिवसेनेचा उपनेते म्हणून देखील आपण त्यांची जबाबदारी त्यांना देतोय. Nashik जिल्ह्याबरोबर पुढचे जिल्हे देखील जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये देखील उत्तर महाराष्ट्रात त्यांचं चांगलं पकड आहे आणि संघटनेसाठी नक्कीच पक्षवाढीसाठी, कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा, कामाचा नक्की उपयोग होईल आणि संघटना वाढेल. आणि आपल्या संघटनेमध्ये कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व आपण सारखेच आहोत. एक टीम म्हणून काम करतो आणि कार्यकर्ते म्हणून आपण काम करतो. म्हणून मी आज पण मुख्यमंत्री जरी असलो तरी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय ना, त्यामुळे आपण सर्व सारखे आहोत. इथे कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. ते तिकडे होतं, आपल्याकडे नाही. जो काम करेल तो पुढे जाईल.
Nashik लोकसभेत ठाकरे गटाकडून लढण्यासाठी विजय करंजकर इच्छुक होते, परंतु त्यांना वगळून राजाभाऊ वाजे यांना ठाकरे गटाकडून तिकीट देण्यात आल्याने विजय करंजकर नाराज होते. यानंतर आता त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना मोठा फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. करंजकर निवडणुकीतून माघार घेणार असून गोडसे यांना मदत करणार आहे. यामुळे राजाभाऊ वाजे यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विजय करंजकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला असून या प्रवेशावेळी पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह Nashik जिल्हा शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.